नमस्कार मंडळी, आम्ही निघालेलो आहे एकसळला, कारण एकसळात आलेले आहेत बाळूमामाची मेंढरं. नमस्कार मंडळी, सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यामधल्या एकसळमध्ये आला होता बाळूमामांच्या मेंढ्यांचा बग्गा नंबर सात. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस अर्थात गुरुवारी होता बकरी धुण्याचा दिवस. त्यासाठी एकसळमधल्या ग्रामस्थांनी तयार केलेला उत्कृष्ट असा प्रसाद घेतला आणि आम्ही निघालो कठापूरच्या दिशेनं. आम्ही चाललेलो आहे बाळूमामाच्या मेंढरांकडे. आता आम्ही जाऊन आलो एकसळमधनं, आता आम्ही चाललोय कठापूरला, जिथं बाळूमामाच्या मेंढरांना आंघोळ घालायचे. बघूया काय काय होतंय, कसं कसं तुम्हाला रस्ता दाखवतो छान. मंडळी, बाळूमामांच्या मेंढ्यांचे एकूण एकोणीस बग्गे आहेत. या प्रत्येक बग्ग्यामध्ये साधारण तीन ते साडेतीन हजार मेंढ्या असतात. या मेंढ्यांचं पालनपोषण व्यवस्थित करता यावं, त्यांचं नियोजन करता यावं, यासाठी या सर्व मेंढ्यांची चारशे ते पाचशे मेंढ्यांच्या गटामध्ये विभागणी केली जाते. कठापुरात पोहोचलो तोच बकरी धुण्याचा कार्यक्रम सुरू झाला होता. सर्व ग्रामस्थ या बकरी धुण्याच्या कार्यक्रमामध्ये आनंदानं, उत्साहानं आणि भक्तिभावानं सहभागी होत होते. आपला सुद्धा मेंढी माऊलीला स्पर्श व्हावा, आपल्या हातून मेंढी माऊलीची सेवा व्हावी यासाठी सगळे ग्रामस्थ, सगळे भाविक प्रयत्न करत होते. भाविक आपल्या कुटुंबासह, आपल्या परिवारासह या मेंढी माऊलींची सेवा करण्यासाठी कठापूरच्या कृष्णा काठावरती उपस्थित होत होते. या बाळूमामांच्या लाडक्या मेंढी माऊलीची सेवा करताना भाविक सातत्यानं बाळूमामांच्या नावाचा जयघोष करत होते.
इथल्या भाविकांशी चर्चा करताना समजलं की दुपारी मेंढी माऊलीच्या कात्रणाचा सोहळा संपन्न होणार होता. थोडी चौकशी केली आणि मग समजलं या कात्रण सोहळ्याचं महत्त्व. मेंढी माऊलीचा कात्रण सोहळा सहा महिन्यातून एकदा संपन्न होतो आणि या कात्रण सोहळ्यामध्ये मेंढी माऊलीच्या अंगावरती असणारं ओझं खाली केलं जातं. त्यामुळंच या कात्रण सोहळ्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे.
सोहळ्यासाठी उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं मनपूर्वक हृदय आभारी.
संध्याकाळी एकसळमध्ये पोहोचलो त्यावेळी कात्रण सोहळा सुरू झाला होता. गावागावातून आलेले कातरकरी मंडळी इथं मेंढी माऊलीचं कात्रण करून सेवा बजावत होते, तर ग्रामस्थ मंडळी, महिला भगिनी तिथं जमा होत असलेली लोकर एकत्र करून ते मोठ्या थैलीमध्ये टाकण्याचं काम करत होते. ही सगळी जमा झालेली लोकर इथून आदमापूरला ट्रस्टला जाते आणि तिथून या लोकरीपासून घोंगड्या बनवल्या जातात, ज्या विकून त्यातून मिळणारा पैसा या मेंढी माऊलीच्या सेवेसाठी वापरला जातो.
व्हिडिओसाठी चिटकू नका, इकडे या. चला इकडे चला, इकडे चला, महिला मंडळ इकडे बाहेर चला, बाहेर बसून घ्या. चला, ज्यांचं ज्यांचं झालं त्यांनी मशनी साफ करा आणि बाहेर चला.
अत्यंत महत्त्वाचा असणारा असा कात्रण सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर सर्वजण बाळूमामांच्या रथासमोर स्थानापन्न झाले. इथं बाळूमामांच्या महाआरतीची तयारी सुरू होती. मोठ्या उत्साहात, जल्लोषात आणि मनोभावे बाळूमामांची आरती संपन्न झाली आणि सर्व भाविक भक्तांना, कातरकऱ्यांना आणि मेंढकांना महाप्रसादाच्या भोजनाचा आस्वाद घेता आला.
यावेळी साधारण साडेतीन ते चार हजार भाविक इथं उपस्थित होते आणि प्रत्येक भाविकाला पोटभर आणि मनोभावे या महाप्रसादाचा आनंद घेता आला.